नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र चव्हाण, तुमचं आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तरी मित्रांनो, आज लास्ट दिवस गणपतीचा आणि आपल्या गावामध्ये आता सर्वांच्या घरी जे गणपती आहे तिथे आपण थोडं थोडं नाचू, नंतर मग गौरी विसर्जनला जाणार आहे. तर आता साहिल पण आहे, भाऊजी पण आहेत. चाललो आहे आम्ही आता खालच्या वाडीमध्ये. तिकडे पोरं गेलेत आमच्या आधीच, आम्ही जेवत होतो, साहिल पण जेवत होता, मग थांबलो होतो, नंतर मग आता निघालो आहे. तर आता आज गौरी विसर्जन आहेत, तर तुम्हाला तेव्हा पण दाखवतो. आणि आता मुलं नाचत पण असतील, खाली चालू पण केलं असेल, तर तिकडे जाऊन बघूया आपण. मित्रांनो, आता आपण खालच्या वाटेवर आलोय, हे बघा मित्रांनो, आता आपण चाललोय वरती. पाऊस तर खूप आहे. आम्ही बघा तिथे तिघ जण चाललोय, चंदू, मी आणि भाऊजी. पाऊस एवढा आहे ना, बाहेर पण पडून देत नाही. आता वरती जायचंय, हा एक गणपती आहे भरतदाच्या इथे, तिथला करून मग नंतर आमच्या इथे वरती जायचंय. तर मग आरती करून मग विसर्जनला तेव्हा दाखवतो. आता आपलं सर्व गणपती तर नाचून झालेलं आहे आणि आता आपण चाललोय रील्स बनवायला. नवीन ट्रेडिंगचे ट्रेंडिंगचे रील्स आलेत त्या बनवायला. हा बघा संधू, बघा दोघं पण संधू आहेत. <laughs> फुल मजा घेत आहेत, फुल. रुपया वगैरे तिकडून येत आहेत, रुपया आधी. आणि आता आम्ही चाललो रील्स बनवायला, तर बघू तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो, आता व्हिडिओ तर आपले शूट करून झालेत छोटे, आणि आता आपण चाललोय आपल्या <clears throat> गौरीच्या तिथे. तिथं बायांचे पण नाच आहेत आणि पोरं पण नाचतात, तर तुम्हाला दाखवतो, आवाज येत असेल तुम्हाला पण. हे बघा मित्रांनो, आता आपला गणपती विसर्जन टाइम झालेला आहे. सर्व मंडळी पण आले. हे बघा सर्व मंडळी आलेले आहे आणि आता गणपती उत उचलत आहेत, उचलून खाली ठेवत आहेत आणि नंतर सर्व निघतील, मग तुम्हाला दाखवतो.
चार दिवस शक्तितुऱ्याचा जंगी सामना माझा झाला.
हां
चार बाऱ्या मी वलनमध्ये केल्या. गणरायाच्या आशीर्वादानं चांगलं वाटलं, मजा आली. पुढच्या वर्षी कोण येईल नाही येईल, पण हा आनंदाचा सोहळा करताना मला खूप बरं वाटलं आणि गणरायाचं दर्शन घेताना सुद्धा मला खूप बरं वाटलं. गणरायाचं आगमन झालं तेव्हा पण गौरीच्या दिवशी आम्ही आलो आणि आता आम्ही डोलबारी केली. आमचे शक्तिवाले शाहीर होते आणि मी शाहीर देवजी उतेकर. आमचा चांगल्या प्रकारे सम्राट झाला, लोकांना आवडला, प्रेक्षकांना आवडला, प्रेक्षकांनी दाद दिली आणि आता आम्ही रंगराला निरोप देऊन संध्याकाळी मुंबईमध्ये निघणार आहोत.
ओके, धन्यवाद. बघा मित्रांनो, आता गणपती आपला निघाले. जय. तर मित्रांनो, आपला गणपती निघालेला आहे. बघा सर्व मंडळी. अरे बंद कर ना ती छत्री. लवकर या, लवकर लवकर. लाडू मोदक मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मित्रांनो, हे बघा आपले दोन मानाचे गणपती असतात. ही पाटलांच्या इथली गौरी आणि आपल्या इथली गौरी गणपती. आणि आम्ही मोरे झाडांचे आहेत, सा पाहुणे आहेत. हे बघा, ही आमच्या गावची, आमच्या घरची गणपती गौर आणि पाटलांच्या घरची गणपती गौर. चैन पडे ना आम्हाला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. हा बघा, हा वरचा अशोदाच्या घरचा गणपती आहे.
इकडे रबडी.
हे बघा आपल्या गा- घरातली मानाची हा पाटलांच्या इथला पुढे असतो आपला मागे, आणि या इकडे संजय आणि या इकडे अशोक दादा. हा बघा अतुलला येतोय. इकडे सगळी आपली पोरं पण येतात. आपला घरचा गणपती पण येतोय. आणि अस्मिता बघा, अस्मिता पण आले गावाला. रुपये आहे. हे बघा सॉरी मुलं अनिकेत आदी. हे बघा खालच्या इकडचा गणपती आहे. आपला गणपतीची वाट बघतायत. आपल्या गणपती येत होता, नंतर त्यांच्या गणपती निघणार. हे बघा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए, हाय संधू, हाय गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
हा बघा अतुलला, संधू, सगळी मुलं आहेत. मोरया, चैन पडे ना आम्हाला, लवकर या. मोरया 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 मोरया. हे बघा अतुलच्या इथला गणपती. अशोकदा आहेत. हे बघा मित्रांनो, आपण आपल्या हद्दीमध्येच गावाच्या गणपती बुडवतो, तर आपल्या दुसरीकडे कुठे जात नाही. तर आपले जे शिव असते त्या शिवामध्ये बाहेर कुठे जायचं नसतो, म्हणून आपण इकडे आपला जो ओढा असतो त्याच्यामध्येच गणपती बुडवतो. तर हे बघा मोरया. हे बघा मित्रांनो, हा बघा संधू आकोदा मोरया मोरया, चैन पडे ना आम्हाला, लवकर या. हा बघा संकेताच्या इथला गणपती. बघा मित्रांनो, आपली सर्व मंडळी बघा चालले पुढे, बाकीचे मागून येत आहेत, पुढे जागा करायला चाललेत गणपती ठेवायसाठी. हे बघा बाकीची मंडळी पण येते बघा, इकडून अजून येते तिकडून ओढ्यातून. हे बघा मित्रांनो, सर्व मंडळी आलेली आहे, अजून येते काही मंडळी. हे बघा गणपती इथे ठेवलेत. आता आपले सर्व आठ गणपती इथे लागतील लाईनीने. मोरया जय. हे बघा मित्रांनो, अजून मंडळी इकडून येते, काही मंडळी इकडे आलेले आहे. आणि इकडे बघा, बघा सर्व मुलं आपली बघा सर्व आलेले. हा बघ काय ओंकार, आज लास्ट दिवस आहे भावा. आता सर्व गणपती आलेले आहेत, आता आपली आरती होईल लास्ट गणपती. बघा तर आता मित्रांनो आरती झालेली आहे, आता विसर्जन करायची वेळ आलेली आहे. आता सर्व बघा तुझ्यावर पाहिजे बघा, तर सर्व माणसं तिकडे तयारी करतायत, आपण तुम्हाला दाखवतो, थांबा दोन मिनिटं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो आपली मंडळी आहे ना तिकडे खाली उभी राहिले, जास्त इकडे वरती नाही आली पाण्यातून, इकडे सर्व तिकडे खाली उभी राहिले, इकडे जास्त जण आले नाहीत, थोडीशी आले, बाकी सर्व मंडळी तिकडे खाली उभे राहिले. हो का संधू बघा तिकडे जाऊन थांबला एकदम एकटाच.
हे बघा मित्रांनो, आपले विसर्जनाची वेळ झालेली आहे. हे बघा, सर्व गणपती निघाले आपले बाप्पा. मोरया! हा आपला बावकीचा गणपती आहे. हा शिवादाने इकडे संजयचा गणपती घेतलाय त्यांचा. हे बघा, शंकरदाचा गणपती, आतुलचा, आणि हा आपला जो पाटलांच्या इथला मानाचा असतो तो इथे सनीलने घेतलाय. हो बघा, सनीलने घेतलेला गणपती. ए तिथं तिथं साईडला साईडला. ए नाही, जाईल खाली जाईल, तिथे घेऊन जा, तिथे तिथे. अरे वाहवलं रे.
तर मित्रांनो, आजचा आपला दिवस इथपर्यंतच होता. आपण व्हिडिओ वगैरे बनवले, जेवढे पण मला जमले तेवढे मी व्हिडिओ बनवले. आणि आज आपण खूप मजा केली. आजच नाही, पूर्ण सात दिवस मजा केली. आपला बाप्पा जो ज्या दिवशी आला त्या दिवसापासून मजा केली. भजनाचे वगैरे व्हिडिओ होते, नाच होता, बालकतीतुरा होता, ते सर्व व्हिडिओ टाकलेत. तुम्ही बघाच आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. आणि आज आहे ना आपली मुंबईकर मंडळी सर्व रिटर्न जाणार आहे मुंबईला. तर आपला गाव पूर्ण खाली होऊन जाईल. जेवढी गावाला असतात तेवढी <clears throat> तेवढीच राहतील, बाकी कोण नसणार आहे. आणि आज आपला हा दिवस इथंच थांबला. तरी आपण जेव्हा पण मुंबईवरून गावाला येऊ तेव्हाच मी व्हिडिओ बनवेन. मुंबईला तर मी काय जास्त व्हिडिओ बनवत नाही, गावालाच फक्त आलो कीच आपल्या आठवणी असतात त्या फक्त मी कॅप्चर करतो, बाकी काय नाही. आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.